नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना आता वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्यात येतात. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन महत्त्वपूर्ण कामे करण्यासंदर्भामध्ये नवीन अपडेट ही आलेली आहे शासनाकडून. त्यामुळे ज्या महिला ह्या दोन कामं करतील त्यांनाच वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. आता ते कोणते दोन कामं आहे ज्या जे केल्यामुळे महिलांना मोफत सिलेंडर मिळणार आहे, त्या संबंधित अधिकृत माहिती ही आलेली आहे. तर कोणते काम आहे ते करण्याआधी या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उजव्या साईडला काळ्या अक्षरात दिसलेल्या बटनवर सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील गरीब कुटुंबांना वर्षाला तीन सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे. पहिले काम कोणते करावे तर ते गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे त्या लाभार्थींनी. तसेच दुसरे काम कोणते आहे तर लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभाग विभागामार्फत करण्यात आले आहे. त्यानंतर गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण धूरमुक्त वातावरण व स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरोग्य मनात सुधारणा व्हावी यासाठी L P G L P G गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना आज बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोचवत. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हे जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी ladki yojna या योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीस सिलेंडर पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे अशी संपूर्ण अधिकृत माहिती आहे. त्यामुळे महिलांनी पहिले म्हणजे ई के वाय सी करून घ्या आणि ज्या महिलांची बँक खात्यामध्ये अकाउंट असेल त्यांनी आपला आधार लिंक हा बँक खात्याशी करून घ्यावा. धन्यवाद.